सांगली एलसीबीची पश्चिम बंगालमध्ये कारवाई, सराफांची फसवणूक करणाऱ्या दोघांना अटक. सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथील सराफाकडून चोख सोने घेऊन दागिने बनवून देतो असं सांगून साडेतीन किलो सोनं घेऊन पळून गेलेल्या दोघांना अटक करण्यात आली. पश्चिम बंगाल येथील पूर्व मेदिनीपूर येथील कोलाघाट येथे जाऊन एलसीबीच्या पथकानं ही कारवाई केल्याची माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. स्वरूप गोपाल दास वय अडतीस, विश्वनाथ गोपाल दास वय चाळीस, दोघेही मूळ राहणार गोपालनगर, कोलाघाट, पश्चिम बंगाल अशी अटक केलेल्यांची नाव आहे. आटपाडी येथील प्रसाद जवळे यांनी गौतम दास याला वेळोवेळी दागिने बनवण्यासाठी चोख सोने दिले होते. ते सोने घेऊन गौतम दास साथीदारांसह पळून गेल्याबाबत जवळे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून निरीक्षक शिंदे यांनी यातील संशयितांना पकडण्यासाठी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील यांची दोन पथकं तयार केली होती. पथक संशयितांची माहिती घेत असताना ते पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजलं. त्यानंतर सहाय्यक निरीक्षक शिंदे यांचं पथक चोरट्यांच्या मागावर पश्चिम बंगाल येथे गेलं, तर उपनिरीक्षक पाटील यांचं पथक संशयित पळून गेलेल्या मार्गाची तांत्रिक माहिती जमा केली. पश्चिम बंगाल येथील कोलाघाट येथे स्थानिक खबऱ्यांद्वारे माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक निरीक्षक शिंदे यांच्या पथकानं स्थानिक पोलिसांच्या मदतीनं छापा टाकून स्वरूप दास, विश्वनाथ दास यांना ताब्यात घेतलं. त्यावेळी गौतम दास पळून जाण्यात यशस्वी ठरला. दोघांनाही तेथील स्थानिक न्यायालयात हजर करून त्यांना सांगलीत आणून आटपाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. दोघांनाही तीन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार दर रविवार सकाळी नऊ ते बारा या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: E C G, X ray, echo, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, तीनशे साठ, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस शून्य आठ अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस, चौऱ्याण्णव शून्य चार ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.